संपूर्ण देशभरात सध्या चर्चा आहे ती अयोध्येच्या राम मंदिराची. अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या राम मंदिराचा उद्घाटन सोहळा येत्या बावीस जानेवारीला होणार आहे. त्यामुळे रामनगरीत जय्यत तयारी सुरू आहे. देशभरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. मंदिरात श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होताना मंदिर परिसरात चारही वेदांच्या सर्व शाखांचे पारायण आणि यज्ञ अखंड चालू राहणार आहे. पण त्याआधी अयोध्येचं हे भव्य असं Ram Mandir कसं असणार आहे याबाबत माहिती दिली राम मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी. तर पाहूयात कसं असणार आहे अयोध्येचं हे भव्य Ram Mandir. तर सत्तर एकराच्या भव्य जागेत Ram Mandir उभारलं जाणार आहे. गेल्या वर्षी मे महिन्यापासून या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. मंदिराची अनेक वैशिष्ट्ये असणार आहे. यातच या भव्य दिव्य अशा राम मंदिरामध्ये तीनशे ब्याण्णव एवढे मोठे स्तंभ असणार आहेत. मुख्य मंदिर तीन मजल्याचं असणार आहे. प्रत्येक मजला हा वीस फूट उंचीचा असणार आहे. तर एकूण चव्वेचाळीस दरवाजे या मंदिराला असणार आहे. मंदिराची लांबी तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे साठ फूट असेल. या मंदिरात तीनशे ब्याण्णव खांब असतील. प्रत्येक खांबावर बारा ते सोळा मूर्ती ज्या अकरा ते सोळा इंचाच्या असतील आणि महत्वाचं म्हणजे या सर्व मूर्ती हाताने घडवल्या जात आहेत. शिलान्यासादरम्यान गावागावातून जमा झालेल्या चार लाख सत्तावीस हजार विटा प्रदक्षिणा मार्गावर वापरल्या जाणार आहेत. मंदिरासाठी वापरला जाणारा गुलाबी वाळूचा दगड राजस्थानच्या बन्सी पहारपूरचा आहे. मंदिराचे मजले हे मरकाणा संगमरवरी आहेत आणि गर्भगृहात पांढरा संगमरवर आहे. मंदिर अशा स्वरूपाचं बांधलं जात आहे जेणेकरून ते हजारो वर्ष भक्कम राहील. मंदिराच्या बांधकामात बावीस लाख टन दगड वापरण्यात येणार आहे. सात ते आठ महिन्यामध्ये आणखीन सात मंदिरं बांधली जातील, ज्यात महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य, निषाद, शबरी आणि अहिल्या मंदिरांचा समावेश आहे. याशिवाय या आवारामध्ये जटायूची प्रतिष्ठापना देखील करण्यात येणार आहे. या मंदिर परिसरात भाविकांसाठी चांगल्या प्रकारची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. एकाच वेळी पंचवीस हजार यात्रेकरूंचे सामान ठेवण्यासाठी लॉकर, पाणी, स्वच्छतागृह, रुग्णालयांची व्यवस्था असणार आहे. महापालिकेवर दबाव वाढू नये यासाठी दोन सीवर ट्रीटमेंट प्लांटर्स असणार आहेत. शून्य डिस्चार्जची व्यवस्था देखील या ठिकाणी असणार आहे. विजेच्या बाबतीतही स्वयंपूर्णता असेल. सत्तर पैकी वीस एकर जागेत बांधकाम सुरू असणार आहे, तर उर्वरित क्षेत्र हे पूर्णपणे हिरवाईने नटलेलं असेल. या मंदिराच्या परिसरात जटायूचा एक भव्य दिव्य पुतळाही उभारण्यात येईल. यासोबतच हनुमानाचाही पुतळा या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असेल. अशा या भव्य मंदिराचं येत्या बावीस जानेवारीला उद्घाटन होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.